स्त्री स्त्री म्हणजे जन्मदाती, स्त्री म्हणजे संस्कृती, स्त्री म्हणजे एक नाविन्याचा वसा, स्त्री म्हणजे घरातलं घरपण, स्त्री म्हणजे एक महान कार्य. अशा या स्त्री शक्तीला माझा मानाचा मुजरा. सर्वप्रथम जगातल्या माझ्या सर्व माता व भगिनींना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज यांना घडवून स्वतंत्र स्वराज्याचे निर्माण करणारे आणि केलेल्या संघर्षाचे दर्शन म्हणजे राजमाता जिजाऊ. मैं मेरी झाशी को कभी नहीं दूंगी असं अंग्रेजासमोर ठमकावून बोलणारी राणी लक्ष्मीबाई. तसेच भारतातील प्रत्येक मुलींना शिक्षणाचे दर्जे खुले करून देणारे क्रांतीज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. तसेच अनेक महान स्त्रियांच्या महान कार्याला वंदन करून मी माझे वक्तृत्वाला सुरुवात करतो. नमस्कार श्रोतेहो, मी आहे पाटील भूषण. आज आपला समोर विशेष सादर करतोय की महिला अत्याचाराला जबाबदार कोण, समाज की मानसिकता? आज आपण बघू शकतात, आज आपल्या देशात महिला आनंदित आहे का? काय महिला किंवा तरुणी सुरक्षित आहे का? हा प्रश्न मनामध्ये विचार करायचा सारखा आहे. नाही, आजच्या जमान्यात आपल्या महिला आणि तरुणी ते असुरक्षित आहे. त्याच्या मागे काही लैंगिक शोषण आणि अत्याचाराच्यामुळे आजच्या युगात काही स्त्रिया, महिला आणि तरुणी ते त्यांचं जीवन धोक्यात आलेलं आहे. म्हणून आपण त्याचं एक उत्तम उदाहरण बघू शकता. थोड्या दिवशी अगदी वेस्ट बंगालमध्ये झालेली घटना. का ती मुली तर ती तरुणी तिथं लोकांच्या सेवेसाठी हजर होती, तिथं लोकांचा जीव वाचवण्यासाठी तिथं हजर होती. तरी रात्रीच्या वेळेस 3 वाजेला आपण सगळे झोपलेले आहेत, हा आपला भारत देश झोपलेला आहे आणि तिच्यावर बलात्कार होतोय, वेदनादायक पीडादायक तिचा अपघात होतोय आणि आपण सगळे झोपलेले आहेत. हा आपला देश सुद्धा तेव्हा झोपलेला आहे. मग हा देश केव्हा जागृत होईल, केव्हा झोपेतून उठेल आणि केव्हा बलात्कार थांबतील? गाव असो किंवा शहर, आजच्या तरुणी ते कुठेही सुरक्षित राहिलेले नाही. घर असो किंवा घराच्या बाहेर, घराच्या बाहेर सुद्धा आजच्या तरुणी सुरक्षित नाही. विद्यालय विद्यालय त्याचं विद्याचं मंदिर असूनही तिथं आजच्या तरुणी सुरक्षित का नाही? का मग का तरुणी घरातच सुरक्षित आहे का? नाही, तरुणींना बाहेर पण सुरक्षित करावं ते पण फार गरजेचं आहे. त्यानंतर आपण बघू शकता, त्यानंतर झालेली घटना दिल्लीमध्ये.
तिथं पण काही तरुणीवर, एक तरुणीवर अशी घटना घडली. मन मनात राहून राहून एकच विचार येतो की महिला अत्याचाराला जबाबदार कोण, सरकार का मग पोलीस का खुद्द तरुणी? त्यानंतर अजून अशी घटना घडत राहिले, मग जबाबदार कोण येईल? आपण बघू शकतात, महिला ते स्वभावाने ते शोषिक, घाबरट आणि भिडस्त असल्याने आपण तिच्यावर बलात्कार केला तरी ती आवाज उचलणार नाही, असे विचार ते कृत्य करण्याच्या मनात मध्ये सदैव येत राहतात आणि ते फार अगदी चुकीचे आहे. आपली सरकार महिलांना लाडकी बहीण योजना नाही दिली तरी चालेल, पण सरकारने लाडकी बहीण सुरक्षित योजना देणं ते फार महत्त्वाचं आहे. मी म्हणतो की त्याच्यासाठी आपलं पण काही महत्त्वाचं योगदान असावं. त्याच्या मागचे मुख्य कारण म्हणजे एक दारूची नशा, त्याच्यावरून मनावरचं नियंत्रण सुटतं आणि काही इंटरनेटाच्या माध्यमातून काही अश्लील व्हिडिओ क्लिप्स काही पोरं एकमेकांना व्हायरल करतात किंवा एकमेकांना शेअर करून अशा माध्यमातून बलात्काराची घटना वाढतच आहेत. आपण शेवटी कारणे काही राहिले पण बलात्कार ते घडतच असता आहेत. आपण सांगू शकतो की काही बलात्कारचे आरोपी, काही गुन्हेगार सापडले तरी ते त्यांच्या पुरेशा पुराव्यांच्या आधारे किंवा त्यांच्या तपासातील काही त्रुटीचे कारणे ते पुन्हा एकदा सुटतात आणि असे बलात्कार घडतात. शेवटी सरकारला हेच म्हणेल की त्याच्यासाठी काही नियम, काही कायदे काही कडक करावे किंवा कठोर करावे आणि असे बलात्कार करणाऱ्या आरोपीला किंवा फाशीची सजा दिली पाहिजे, ते महत्वाचे आहे. शेवटी महिलांना मी हेच म्हणतो की आपले स्वतःची काळजी ती आपण स्वतःने करावी. अशी आशा नाही करायची की कोणी आपल्या मदतीला येईल, आपल्या रक्षणाला येईल. आपण स्वतःच अन्यायाच्या समोर आपणच लढत लढायला शिकायला पाहिजे. शेवटी हेच म्हणेल, एकूण चित्रे बघितले समाजातील, पण आज ती स्त्री ती उद्यापही सुरक्षित नाही, हे एवढं मात्र खरं आहे. शेवटी म्हणतो एकच गोष्ट की कभी चलती बस में तो कभी स्कूटी सवार, कभी चलती बस में तो कभी स्कूटी सवार, कभी कुछ महीनों की तो कभी कुछ वर्षों की लड़की पे होता है बलात्कार, कभी कुछ महीनों की तो कभी कुछ वर्षों की लड़की पे होता है बलात्कार. हर पल हर क्षण यही है तिरस्कार, हर क्षण हर पल यही है तिरस्कार. कौन है ये लोग, कौन है ये लोग जो लेते जन्म एक औरत की कोख से, जो लेते हैं जन्म एक औरत की कोख से, और उसी को ही करते शर्मसार, और उसी को ही करते शर्मसार. आभार.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचं आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील Prabodhanच्या या परिवारात सामील होऊ शकता.
Prabodhanच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.